याच शनिवारवाड्यातून पेशवे संपूर्ण हिंदुस्थानचा राज्यकारभार करत होते. अनेकदा स्वाऱ्यांच्या निमित्तानं ते उत्तर हिंदुस्थानात जात होते आणि त्यावेळेला दिल्ली असेल, आग्रा असेल किंवा राजस्थान असेल, तिथले आलिशान राजवाडे ते पाहत होते आणि त्यांच्या मनात अशी इच्छा निर्माण झाली की हा शनिवारवाडा सुद्धा आपण अप्रतिम असा बनवायचा. त्यांनी या ठिकाणी आठ कारंजा असेल, हजारी कारंजा असेल किंवा चिमणबाग असेल, असे अनेक प्रकारची कारंजी निर्माण केली. मात्र आपल्या मनाचा प्रश्न येत असेल की ही सगळी कारंजी उडत होती, त्याच्या पाठीमागं कुठलं तंत्रज्ञान असेल? मित्रांनो, त्यासाठी अत्यंत विलक्षण अशी बुद्धिमत्ता पेशव्यांनी त्यावेळेला लावली होती. त्यांनी केलं होतं असं की या ठिकाणी जी अष्टकोनी विहीर होती, ती विहिरीच्या वरती उंच असा बंगला निर्माण केला. बंगला म्हणजे पाणी साठवण्याची टाकी. या उंच बंगल्यावरती पाणी वर जाण्यासाठी त्यांनी रहाट गाडगं निर्माण केलं. त्या रहाट गाडग्यामधल्या प्रत्येक गाडग्यामध्ये खाली असल्या विहिरीतलं पाणी भरलं जात होतं, गाडगं वरती जात होतं, त्या हौदामध्ये रिकामं होत होतं आणि वरचा हौद भरला की त्याच्यातून येणाऱ्या पाण्याच्या प्रेशरमुळे या वाड्यातील सगळी कारंजी उडत होती. किती विलक्षण हे तंत्रज्ञान 250 वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांनी निर्माण करून दाखवलं होतं. मित्रांनो, हा सगळा विलक्षण चमत्कार, हे तंत्रज्ञान जर आपल्याला बघायचं असेल तर मी आपल्याला आमंत्रण देतो, आपण प्रदर्शन बघायला या. प्रदर्शनाचं नाव आहे असा होता शनिवारवाडा. येत्या दिवाळीच्या सुट्टीमध्ये नवीन मराठी शाळेमध्ये आपल्याला शनिवारवाड्यातील ही विलक्षण कलाकृती प्रत्यक्ष बघायला मिळेल. लक्षात ठेवा, असा होता शनिवारवाडा, असा होता शनिवारवाडा.